नमस्कार मंडळी, मी प्रवीण विठ्ठल तरडे. आज आपण चायनामध्ये आहोत. चायनामध्ये जगातील प्लास्टिकचं सगळ्यात मोठं एक्झिबिशन भरलंय, त्याला चायना प्लास म्हणतात. दर तीन वर्षांनी हे एक्झिबिशन भरतं आणि जगभरातून प्लॅस्टिक उद्योगातील अनेक नामवंत मंडळी इथे येतात. हे ते चायना प्लास. अ, सगळ्यात आनंदाची गोष्ट, या चायना प्लासमध्ये आपला मराठी झेंडा पण आहे आणि महाराष्ट्रातील अनेक अ, प्लास्टिकमधील छोटे मोठे उद्योजक या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळे जय महाराष्ट्र म्हणून आता तुम्हाला भेटतील. तर चायनामध्ये, चायनाच्या शांघाय शहरात हा मराठी माणसांचा झेंडा. जय महाराष्ट्र. तर हे अनिल नाईक.
नमस्कार.
अ, हिंजवडीत अ, खूप मोठे उद्योजक आहेत प्लास्टिक इंडस्ट्रीचे. आमचे मेहेर आहेत, मेणकर आहेत आणि स- भोसले इथं तरुण पोरग, आमचे पटेल आहेत आणि अ, परत बाकीचे ओळख सांगा आपली.
मी मी कुमार राजपूत.
कुमार राजपूत, ओके. हे नगरचे
विनोद सांडीम.
विनोदजी नगरचे आहेत, भोसले, प्रणव भोसले पुणे आणि हे भोरचे आहेत. क्या बात आहे. तर अशी मराठी माणसं, अ, मराठी उद्योगपती, या प्रत्येकाचा छोटासा अ, छोटा मोठा उद्योग आहे प्लास्टिकचा. प्रत्येकाकडं शंभर दोनशे मराठी कुटुंब ही कामं करतात. आता अनिल नाईक, तुमच्या कंपनीत किती लोक आहेत?
आपल्या कंपनीमध्ये तीनशे लोक काम करतात आणि आज आपण इथे अ, पुण्याची जे आपले असोसिएशन आहे, असोसिएशन फॉर प्रमोशन प्लास्टिक्स म्हणजे एपीपी, यांचं पूर्ण डेलिगेशन इथं आपण घेऊन आलेलो आहेत अ, चायना प्लाससाठी.
तर तीनशे लोक काम करतात अनिल नाईकांच्या अ, फॅक्टरीत अ, हिंजवडीला. ओके, मेनकर, तुमचं काय?
आमचा पण असाच उद्योग आहे प्लास्टिकचा आणि आमच्याकडं चाळीस ते पन्नास लोक काम करतात. आणि आज नाईक साहेबांनी आपल्या पुण्यातल्या या सगळ्या उद्योजकांना एकत्र आणून हा चांगला उपक्रम चालू केलेला आहे प्लास्टिक असोसिएशनतर्फे. अ, खरं तर त्यांचा आभार मानायचा आहे नाईक साहेबांचं. अ, तसंच आपण पण आलात, खूप आनंद झाला आम्हाला. आणि इथं फार एनर्जेटिक लोक आहेत आणि फार सुंदर शहर आहे आणि फार मोठं एक्झिबिशन आहे. खूप आनंद वाटतो हे सगळं ब- बघताना.
संजयजी, तुमची कशाची फॅक्टरी आहे काय?
अ, नमस्कार, मी संजय मेहरे. मी पुण्यामध्ये प्लास्टिक उद्योजक आहे, as well as plastic moulding आणि रोबोट मॅन्युफॅक्चरिंग पण करतो. माझ्याकडे एक जवळपास पंचवीस ते तीस लोकांचा स्टाफ आहे आणि इथं येऊन एकदम बरं वाटतंय. अनिल साहेबांनी आम्हाला सगळ्यांना एकत्र केलं आणि या चायना प्लास्टला घेऊन आले. इथं नवीन टेक्नॉलॉजी, नवीन अडॅप्शन, आम्हाला बरंच काही गोष्टी शिकायला मिळत आहे आणि चांगला फ्युचरिस्टिक होऊन आपल्या इकडे पण अशा गोष्टी घडून मॅक्सिमम प्रॉडक्टिव्हिटी वाढवायचा आपण प्रयत्न करतोय.
वा वा वा. इकडं तुमचं नगरमध्ये काय आहे?
नमस्कार, आम्ही महाराष्ट्र नगरमधून आहेत. आमची पण प्लास्टिक इंजेक्शन मोल्डिंगची कंपनी आहे आणि आमच्या कंपनीत जवळजवळ अडीचशे लोक काम करतात आणि आम्ही सर्व ओईएम साठी काम करतो.
वा. निलेशजी?
नमस्कार, आम्ही प्लास्टिक रॉ मटेरियल पुरवतो. इंजिनिअरिंग पॉलिमर रॉ मटेरियलमध्ये आम्ही ट्रेडिंग करतो. इथे इम्पोर्ट सोर्ससाठी आलेलो आहे आम्ही सगळे मंडळीसाठी. अनिल सरांनी इनिशिएटिव्ह घेतलंय, चांगलं झालं आणि मेन म्हणजे प्रवीण सरांच्या सोबत आहे, चांगली गोष्ट आहे सर, व्हेरी गुड.
भोसले, तुमचं सांगा काय?
माझी स्वतःची इंडस्ट्री आहे, सर्फस इंडस्ट्रीज, आणि वडिलांची आहे टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी. तिथं साडेसहाशे ते सातशे लोक काम करतात. ऑटोमोबाईल इंडस्ट्री आहे आणि माझ्याकडं पॅकेजिंगचं करतो मी, ऑटोमोबाईलचं.
वा, म्हणजे भोसलेंच्या कंपनीत साडेसहाशे ते सातशे लोक हे काम करतात. तर प्रत्येकाने समजून घ्या, हे आपले मराठी उद्योगपती आहेत सगळे. आणि आज चायनामध्ये शांघाय शहरात, जगात म्हणजे तुम्ही जर नीट पाहिलं तर जगभरातून, संपूर्ण जगभरातून लाखो लाखो प्लास्टिक व्यवसायातील लोक या एक्झिबिशनला येतात आणि सगळेजण त्या पद्धतीने काम करत असतात. ही <laughs> ही सगळी मंडळी आपल्या भारत देशावरती ही सगळी मंडळी आपल्या देशावरती आणि आपल्या देशाच्या आत्ता जी डेव्हलपमेंट होते त्याच्यात पण खूप चर्चा इथं होत असतात. या सगळ्या डेव्हलपमेंटमध्ये आणि रोज येणाऱ्या या जगभरातील लाखो लोकांमध्ये आपला मराठी झेंडा मानाने फडकतोय. आणि हे सतीश करंजकर, ब्रिंटन्स अँड कार्पेट जी लंडनची कंपनी आहे, पिरंगुटला आमच्या ह्याला मुळशीला.
नमस्कार. मुळशी इंडस्ट्रीमध्ये मी अ, सध्या कार्यरत आहे. मुळशी इंडस्ट्रीज असोसिएशनचा प्रेसिडेंट या नात्याने खरं तर अनिल नाईक यांच्या परिवाराचा आम्हाला एक भाग होता आला त्यांच्या प्लास्टो चायना प्लास्टच्या ह्याच्याप्रमाणे. जसं त्यांनी साडेतीनशे ते चारशे लोकांना खरं तर आज जमवलं इथे, पण त्या साडेतीनशे ते चारशे लोकांच्या वरती डिपेंड असणारी जी लोक आहेत ती कैक हजारांनी आहेत. त्यामुळं त्या लोकांचं अ, खरं तर अ, खूप अ, सगळ्यांचे त्यांना गुड विशेस आहेत खरं. आणि अनिल, तुमच्या ह्या अ, चायना प्लास तसेच तुमचं जे काही असोसिएशन आहे त्याला आमच्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
जग जगात जसं हे एक्झिबिशन भरतं, हे जगातलं मोठं एक्झिबिशन आहे, तसं महाराष्ट्रातल्या मोठ्या प्लास्टिकच्या एक्झिबिशनमध्ये अनिलजींच्या प्लास्टो इंडिया या एक्झिबिशनचा खूप मोठा वाटा आहे. पुढच्या वर्षी बहुधा कधी?
जानेवारीमध्ये फर्स्ट वीकमध्ये आठ ते अकरा
पुढच्या वर्षी जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये आठ ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला अनिल नाईक आणि त्यांचे असोसिएशन आणि पुण्यातल्या महाराष्ट्रातल्या इतर प्लास्टिक असोसिएशन सगळे एकत्र येऊन एक मोठं एक्झिबिशन घेत आहेत, जे या अगदी हे सहाशे एकर मधलं एक्झिबिशन आहे, पण आपल्या मुळशीमध्ये असंच एक मोठं एक्झिबिशन घेण्याचा अनिलजींचा हे आहे.
आठ ते अकरा.
तर महाराष्ट्रातल्या या सगळ्या तरुण उद्योजकांना अगदी मनापासून शुभेच्छा. मराठी माणसाचा झेंडा असाच फडकत राहा आणि तुमच्या कंपन्यांमधून मराठी माणसांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं जॉब कसे मिळतील याचा विचार करा. महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक मराठी आहे आणि हेही आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. तर चला मंडळींनो, खूप खूप मनापासून शुभेच्छा. काल आम्ही दिवसभर फिरलोय, आज फिरणार, उद्या आणि परवा, कारण चार दिवस लागतात हे सगळं एक्झिबिशन फिरायला. इथली नवी नवी टेक्नॉलॉजी आणि नवी इन्व्हेन्शन घेऊन हे उद्योगपती महाराष्ट्रात येणार आहेत आणि मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी नव्यानं काहीतरी करू पाहणार आहेत. तर जी लोक म्हणतात की मराठी माणूस व्यवसाय करत नाही, नोकरी करतो शक्यतो, त्यांना सांगणं आहे, हे फक्त आता या व्हिडिओत आहेत. इथं असे महाराष्ट्रातून चार ते पाच हजार लोक आलेत आणि फक्त आपल्या पुणे जिल्ह्यातून पाचशे. तर या सगळ्या मराठी उद्योगपतींना अगदी मनापासून शुभेच्छा. भविष्यात मराठी माणसाचा झेंडा असाच फडकत राहा. जय महाराष्ट्र.